त्यांचा अपमान आम्ही सहन करणार नाही उट मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा हो आपला माणूस मराय लागलाय मराठ्यांनो अरे किती दिवस नामार्थ धावून घरात बसणार आहे वाचवा आपल्या माणसाला वाचवा रस्त्यावर या मराठ्यांना रस्त्यावर या <laughs> yeah संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही उठ मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा हो आपला माणूस मरायला लागलाय अरे किती घरात बसणार आहे वाचवा आपल्या माणसाला वाचवा रस्त्यावर या रस्त्यावर या आता तुमची खास गरज आहे सप्ताला रक्ताची गरज आहे आपल्या मनोजदाराचा बुलगाण घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय मराठांना जागेवा बाहेर या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे एक मराठा मराठा करून मार या ठिकाणी आमचं इन्काउंटर तुम्ही करा आणि आता लढणार माया उठ मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा होत जागा हो आरक्षणाचा धागा होत जागा हो आरक्षणाचा धागा हो